मेगाहर्ट्सवर आकाशवाणी नागपूरचं हे विविध भारती केंद्र आहे. श्रोते हो, सकाळचे 11 वाजून 58 मिनिटं होत आहेत. ऐकूयात ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, धैर्यशील मेश्राम आपल्याला ठळक बातम्या देत आहे. पुणे जिल्ह्यातल्या कोरेगाव भीमा इथं 207वा शौर्य दिन आज साजरा होत आहे. राज्यभरातून तसंच परराज्यातून लाखो आंबेडकर अनुयायी कालपासून कोरेगाव भीमा इथं दाखल झाले आहेत. या ठिकाणी पुणे पोलिसांकडून चोख बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. भारताच्या मूलभूत उत्पादन क्षेत्रात गेल्या वर्षी 4.3% इतकी वाढ नोंदवण्यात आली आहे. वाणिज्य मंत्रालयाच्या आकडेवारीनुसार सिमेंट, कोळसा, पोलाद, वीज, इंधन आणि खतांच्या उत्पादनात वाढ झाली आहे. दरम्यान नैसर्गिक वायू आणि कच्च्या इंधनाच्या उत्पादनात सुमारे 2 टक्क्यांची घट झाली आहे. आज गडचिरोली येथील गट्टा गर्देवाडा वांगी तुंगी इथं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा दौरा असणार आहे. गडचिरोली जिल्ह्याचं पालकमंत्रीपद स्वीकारायला आवडेल असं ते पत्रकारांशी बोलताना यावेळी म्हणाले. वाचन संकल्प महाराष्ट्राचा या वाचन पंधरवाडा उपक्रमाला आज राज्यात सुरुवात होणार आहे. राज्य शासनाच्या उच्च व तंत्रशिक्षण विभागाच्या अधिपत्याखालील विद्यापीठे, महाविद्यालये, सार्वजनिक ग्रंथालयामध्ये विद्यार्थ्यांसाठी वाचन संकल्प महाराष्ट्राचा हा उपक्रम 1 ते 15 जानेवारी या कालावधीत राबविण्यात येत आहे. जिल्हा ग्रंथालय अधिकारी कार्यालय, पटवर्धन मैदानाजवळ, टिळक पत्रकार भवन शेजारी, धंतोली, नागपूर इथं हे कार्यक्रम होणार आहेत. वाचन संकल्प महाराष्ट्राच्या या वाचन पंधरवाड्यानिमित्त सामूहिक वाचन, वाचन कौशल्य कार्यशाळा, वाचन संवाद, पुस्तक परीक्षण व कथन स्पर्धा, ग्रंथ प्रदर्शनाचे आयोजन आणि अधिकाधिक विद्यार्थ्यांची सभासद नोंदणी यासारख्या उपक्रमांचे आयोजन करण्यासाठी तसेच या व्यतिरिक्त अभिनव उपक्रमांचे आयोजन करण्यात येणार आहे. सेवा सदन शिक्षण संस्थेच्या वतीनं दिला जाणारा विदर्भस्तरीय रमाबाई रानडे स्मृती शिक्षण प्रबोधन पुरस्कार यंदा थुगाव निपाणी येथील तालुका नरखेड जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक श्री धनंजय नारायणराव पकडे यांना घोषित झाला आहे. सेवा सदन संस्थेच्या वर्धापन दिनी म्हणजेच 2 जानेवारी 2025ला हा पुरस्कार प्रदान करण्यात येईल. 51,000 रुपये रोख, स्मृतिचिन्ह आणि मानपत्र असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. हवामान. आज संपूर्ण विदर्भात हवामान कोरडं राहणार असून अकोला, अमरावती, बुलढाणा, यवतमाळ, वर्धा, नागपूर, चंद्रपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा येथील हवामान सामान्य राहणार असून चंद्रपूर इथं आज 31.6 अंश सेल्सिअस इतक्या कमाल तापमानाची नोंद करण्यात आली. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.